चुलत्याची बाग.
चिवला दिसलेला मला, चिवला दिसलेला मला, दिसलेला मला.
गप्पी मासे पाळा, हिवताप टाळा. बघ किती मस्त आहेत.
मी टिंकीची बनवली हो का?
नाही नाही, कुठं आहे?
पायाखाली तिथं पिवळा पडलाय ना.
हा लाजाळू आहे वय. हा गेला का? ठीक आहे. लाजाळू लाजाळू.
आणखी नका लाजू.
ह्याची फांदी येते का? लावली तर फांदी येते का?
नाही नाही, बी आल्यावर तुला देईन.
बरं चालतंय, बी आले होते मला. फुलं लय मस्त आलेत. ह्याचे ही कशी येतात फुलं?
ती वय काँग्रेस सारखं झाड आहे शोच, तिथं खाली रोप असते ना बघ.
रोप असतील. हीच आहे का रोप? इकडे बरं ते पोरे इकडे ग. ओके आलेलं आहे का? हा ही कोण? ओ ही झाड आहे का? ही आहे का ही?
दुधाची पिशवी आणून ठेवा म्हणते.
कुठं इथं एक आहे.
म्हणलं दूध आणून ठेवा आम्हाला सकाळचं लागतं संध्या टायमाला.
ओके आहे ना? ओके लाजाळू आहे ना?
हम्म, हो पण ही.
हा हा. आणि ही का ही झाड आहे ना त्याचं?
हा हो हो ती.
ही आहे ना?
हा.
ही येईन का लावलं तर?
ऐक की तू, नाही नाही, मी आहे ना फुलं लावलेली, ही फुलं न्यायची आणि सुकली की हो ह्याच्यात ही बी आहे इथं.
फुलं असे आहे का?
हा पिवळी नी आणि ही पण.
हा आणि ती पण. हा
मी देऊ का? आयो मम्मी.
चालतंय चालतंय, फुलं नेतो.